समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भुवनेश्वर देवी मंदिरात सह्याद्री हेल्पिंग फाउंडेशनने आगळावेगळा उपक्रम राबवित दररोज प्रसाद वाटप करून फाउंडेशनच्या वतीने महालक्ष्मी दर्शनासाठी 50 महिला भाविकांना कोल्हापूरकडे पाठवण्यात आले. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भुवनेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये नवरात्रोत्सवानिमित्त रोज पहाटे 5 वाजल्यापासून भाविकांसाठी प्रसादाचे वाटप सह्याद्री हेल्पिंग फाउंडेशनच्या माध्यमातून नियमितपणे केले जात आहे. सहाय्यक अभियंता संकेत पाटील, सचिन सावंत, सागर पवार, दीपक जाधव, कुबेर ऐतवडे, प्रकाश मगदुम, विश्वदर्शन शिंदे, राजू तेली, विक्रम पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते या उपक्रमात सक्रियपणे सहकार्य करत आहेत. शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी फाउंडेशनच्या माध्यमातून आणखी एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. पहाटे 4 वाजता भुवनेश्वरी देवीचे दर्शन घेऊन 50 महिला भाविकांना कोल्हापूर येथील आदिशक्ती महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी रवाना करण्यात आले. यावेळी भिलवडी गावच्या माजी सरपंच विद्याताई पाटील यांच्यासह गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सह्याद्री हेल्पिंग फाउंडेशनच्या या सामाजिक व धार्मिक उपक्रमाचे ग्रामस्थांकडून कौतुक होत असून भाविक सेवेसाठी राबवण्यात येणारा हा उपक्रम आगळा वेगळा ठरत आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.